Warna news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
शिवसैनिकांनी केला शिंदे सरकारचा निषेध. महाराष्ट्रात देशभरात होत असलेल्या महिलांवरील अत्याचारांच्या निषेधार्थ वाठारतर्फे वडगाव परिसरातील शिवसैनिकांनी वाठारतर्फे वडगाव ब्रिज चौकात जोरदार निदर्शने करून घटनेचा व अशा घटना रोखण्यात अपयशी ठरलेल्या शिंदे सरकारचा जाहीर निषेध व्यक्त केला. शिवसैनिकांनी दिलेल्या घोषणांनी परिसर दुमदुमला होता. वाठारतर्फे वडगाव येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे शिवसैनिक सामाजिक कार्यकर्ते संदीप दबडे यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिक रस्त्यावर उतरले व वाठार एसटी स्टँड परिसरात हातात काळे झेंडे व निषेधाचा फलक घेऊन गुन्हेगाराला फाशी झालीच पाहिजे, शिंदे सरकारचा जाहीर निषेध असो, गृहमंत्री राजीनामा द्या, गृहमंत्र्याचा धिक्कार असो अशा घोषणा देत शिंदे सरकारचा निषेध नोंदवला. यावेळी उदय शिंदे, सागर चोपडे, सचिन घाडगे, संतोष भोसले, नंदू क्षीरसागर, सर्जेराव गायकवाड, संभाजी वाकसे, चंद्रकांत खडतरे, शशिकांत भोसले, योगेश दबडे, मोहसिन पोवाडे, शंकर गायकवाड, लालासो माने, भानुदास पाटील, जालिंदर जाधव, राजू पठाण, निलेश चव्हाण, रवी कांबळे, शिवाजी बल्लाळ, जी एम संदे, कपिल कांबळे आदीसह शिवसैनिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.